आपण कुठलंही काम माझं मनीत माझं आहे का मनीत नाही, कुणाचं बी काय बी असो, तू जॅकचं तर सांगितलं. एका तर बहादरानं मला सांगितलं होतं, म्हणला दादा माझी बायकोच नांदायला येणार का बाबा म्हणलं, तुम्ही बोला म्हणला माझ्या मंडळीला, तुमचं ऐकल म्हणला, तुमचं ऐकलं तर माझा संसार बसेल म्हणला, प्रपंच चलल. त्यानं लगेच नंबर पाठवला. नंबर पाठवला नाही तर तर पाच मिनिटांना अजून मला मेसेज बोललाव का, म्हणलं म्हणलं गडी पेटलेला आहे. लावला फोन मालकिनीला त्यांच्या, आ म्हणलं ताई असं असं तुमच्या घरच्याचा फोन आलता म्हणलं, आणि तुम्ही असं का करायला म्हणलं, का नांदा नाव दादा तसलं सांगू ना म्हणलं, ही दारूच पेतय म्हणली रोज, आणि कसं नांदू म्हणली ह्याच्यासोबत, मला जगणं मुश्किल झालंय, कसं नांदू. मग आता काय करायचं म्हणलं, त्यानं दारू सोडू द्या सहा महिने, सहा महिने दारू सोडली तर मी नांदायला. आता ही म्हणलं करारातली मुख्य अट आहे. त्याला फोन लावला, म्हणलं दारू पितो का? <laughs> टेन्शन नका हो बाबा, पितो बेट्या म्हणलं, सारखी तर पितो म्हणलं, मग नालाय का म्हणलं, हा ती नांदायला येते म्हणतात म्हणलं, पण तुला सहा महिने दारू सोडायची आट आहे म्हणलं, मग सोडतो का? सोडतो म्हणला दादा. ठरलं. आठवड्याला फोन करून सांगते आठवडा कोरा गेलाय म्हणून. आता शिक चार महिने होत आले, चार पाच महिने. सांगायचं तात्पर्य काय की त्या माणसासाठी सुद्धा मी माझ्या आयुष्यातले पाच मिनिटं दहा मिनिटं दिले का? अरे चला, त्याच्या आपल्या फोननं एखाद्याचं घर बसत असेल, प्रपंच चलत असेल तर काय हरकत आहे, एखाद्याची दारू सुटत असेल तर काय हरकत आहे, पाच दहा मिनिटं आपले कुठं जात नाहीत, तिथं दिले. जर उद्या ती प्रपंच चालला तर ती नवरा बायको, त्याच्या घरातली लेकरं, त्याचा जे आशीर्वाद मला मिळणार आहे, मला वाटतंय कुठल्याही मोठ्या कामातून मिळणार.